Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत आरोग्यदायी आणि ताकद वाढविणारे डिंकाचे लाडू. चला तर मग घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने लाडू कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे 50 ग्रॅम तीळ आहेत, 100 ग्रॅम डिंक आहे, 100 ग्रॅम बदामाचे काप केलेले आहेत, काजूचे काप 100 ग्रॅम आहेत, हे 50 ग्रॅम खसखस आहे, अर्धा किलो खारीक पावडर आहे, पावशेर खोबऱ्याचा किस आहे, पावशेर चांगलं तूप आहे आणि 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. चला सुरुवात करूया. चला आपण गॅस पेटवूया. पहिल्यांदा आपण तीळ भाजून घेऊया. आपले तीळ भाजून झालेले आहेत, ते काढून घेऊया. त्याचमध्ये खसखस भाजून घेऊया. आपली खसखस पण भाजून झालेली आहे, ती आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. आपण खोबरं गुलाबी कलरवर भाजून घेतलेलं आहे, ते काढून घेऊया. आता आपण 1 चमचा तूप टाकून बदाम फ्राय करून घेऊया. आता आपण बदाम काढून घेऊया. आपले बदाम चांगले कुरकुरीत झालेले आहेत. थोडंसं आपण तूप टाकून काजू फ्राय करून घेऊया. काजू आपले फ्राय झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. थोडंसं तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण डिंक तळून घेऊया. डिंक आपण तळून घेत आहोत. अशा प्रकारे आपण सगळा डिंक तळून घेतलेला आहे. डिंक तळताना घाई अजिबात करायची नाही, कारण का कच्चा राहिला आतून कच्चा राहतो, त्यामुळं खाताना ते दाताखाली येतं. या प्रकारे मी संपूर्ण डिंक तळून घेतलेला आहे. आता आपण खारीक पावडर भाजून घेऊया. 2 चमचे तूप टाकून खारीक पावडर भाजून घेऊया.
आपली खारीक पण भाजून झालेली आहे, ती आपण आता परातीमध्ये काढून घेऊया. तीळ व खसखस बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ड्रायफ्रूट आहेत ते बारीक करून घेऊया. ड्रायफ्रूट बारीक केलेले आहेत ते त्या सगळ्या मिश्रणावर ओतूया. तळून घेतलेला डिंक आहे तो पण बारीक करून घेऊया. आपला डिंक पण आता आपण बारीक करून घेतलेला आहे. खोबऱ्याचा पण हाताने चुरा होतोय तो पण त्यामध्ये करून टाकतीये. आपण हे सगळे मिश्रण एकत्र करून घेऊया. आपलं सगळं मिश्रण एकत्र करून झालेलं आहे. आता आपण गुळाचा पाक करून घेऊया आणि यावर टाकूया. आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये गूळ टाकूया. तर 2 चमचे आपण त्यामध्ये पाणी टाकूया. आपण एक सारखं ते हलवून घेऊया. आपला गूळ वितळलेला आहे, त्यामध्ये हे राहिलेलं सगळं तूप टाकून घेऊया. तूप आणि गूळ एकत्र झालेला आहे, ते आपण मिश्रणावर ओतून घेऊया. आपण गूळ त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. चला आपण आता लाडू वळूया. गूळ टाकल्यावर परत एकत्र करून घेतलेला आहे. आता लाडू वळूया. लाडू छान वळता येतात ते.
शेवटच्या लाडूपर्यंत मिश्रण छान झालं असल्यामुळे व्यवस्थित वळता आलेले आहेत लाडू. काय मग, तयार झाले की नाही काळया खारकेचे पौष्टिक आणि चवदार डिंकाचे लाडू? तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच पारंपरिक रेसिपीची आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.